youth Maharashtra, महाराष्ट्राचा बुलंद आवाज.
ताज्या बातम्या, मनोरंजन आणि व्हायरल बातम्यांसाठी यूथ महाराष्ट्र न्यूज चॅनल आजच सबस्क्राईब करा.
कामगार नेत्या काँग्रेस प्रदेश सचिव श्रुती म्हात्रे यांच्या घरी दीड दिवसाच्या गणरायाचे आगमन झाले. यावेळी भजन, सत्यविनायकाची महापूजा, महाप्रसादाचे आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी राजकीय, सामाजिक, शैक्षणिक अशा विविध क्षेत्रातील मान्यवरांनी गणरायाच्या दर्शनाचे तसेच महाप्रसादाचा लाभ घेतला.
अनाथनाथे अंबे करुणा विस्तारे, वारी वारी जन्म मरणाचे वारे, आली पडलो आता संकटी. जय देवी जय देवी महिषासुर सुरवर वंदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी त्रिभुवनी पाता तुझायची नाही, चारी शमले परंतु न बोले काही, नाही विवाद करता पडलो प्रवाही, ते तू भक्ता लागी पावस.
आज तुम्ही आपण सर्व माझ्या घरी गणपतीसाठी आलात, तर या गणरायाकडे मी आपल्या सगळ्यांच्या साक्षीने एकच मागेन की सर्वांना खूप चांगली बुद्धी देऊ देत आणि सगळ्यांना एकोप्याने राहण्याची आणि स- सामाजिक आणि इतर सर्व गोष्टी कार्यक्षेत्रात काम करत असताना सर्वांनी सदैव जनतेचा पहिला विचार करून नंतर आपल्या कार्याची आणि आपल्या उत्कर्षाची चिंता करावी. कारण अलीकडे आपण बघतोय की जो तो स्वतःच्या उत्कर्षासाठी आणि स्वतःच्या कार्यसिद्धीसाठी लागतो, परंतु जनतेच्या प्रत्येक तळागाळातल्या व्यक्तीच्या इच्छा आकांक्षासाठी आणि त्यांचं कुटुंब सुरक्षित राहण्यासाठी आपण सर्वांनी प्रयत्नशील राहिलं पाहिजे, हीच गणरायाकडे मी प्रार्थना करेन. आपणा सर्वांना या अ, गणेश उत्सवाच्या मनापासून लाख लाख शुभेच्छा. आपणा सर्वांच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण होऊ देत आणि गणपती गणराया आपल्याला निरोगी आयुष्य लाभू देत आणि सर्वांचं कल्याण.
youthmaharashtra, महाराष्ट्राचा बुलंद आवाज.